हिरामणगिरी महाराज यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं. हिरामणगिरी महाराज जागृत संस्थान जिंतूर येथे हिरामणगिरी महाराज यांच्या समाधीस्थळ या ठिकाणी हिरामणगिरी महाराज यांची पंधरावी पुण्यतिथी साजरी झाली. हिरामणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. हिरामणगिरी महाराज यांच्या यात्रेमध्ये महाराष्ट्र तसेच अनेक राज्यांमधून भटके गोसावी समाज एकत्र आला. हिरामणगिरी महाराज यांची यात्रा साजरी करण्यासाठी गोसावी समाजाने मोठ्या संख्येने उत्साहाने सहभाग घेतला. हिरामणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आलेले प्रमुख पाहुणे डॉक्टर संजय पुरी, परतूरकर, विष्णुगिरी, लक्ष्मण सोनवणे, उमेश जोगी प्रमुख मान्यवरांचा अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ तसेच भाजपा व विधानसभा संयोजक दिगंबर गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ मराठवाडा यांच्या वतीनं यात्रेचं व भंडारा महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. हिरामणगिरी महाराज यांच्या यात्रेनिमित्त पुण्यतिथी साजरी करताना समस्त गोसावी समाज एकत्र आलेला पाहायला मिळाला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, परभणी.
जी गिरी महाराज संस्थान जिंतूर यांच्या आजच्या ह्या पुण्यतिथीनिमित्ताने इथे गोसावी समाजाचा जो मेळावा आयोजित झाला आहे, त्या मेळाव्यामध्ये ह्या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रातून हा जो समाज जिथे जिथे राहतो तिथून हा समाज सगळा इथे गोसावी समाज एकत्रित झालेला आहे. भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे मी ह्या सगळ्या समाज बांधवांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना ह्या पुण्यतिथीनिमित्त एकत्रित आले त्यांना शुभेच्छा देतो. ह्या मेळाव्यासाठी जो आज ह्या समाजाचं एकत्रीकरण झालेलं आहे आणि समाजाने ह्या याच्यासाठी एकजुटता दाखवलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मोलमजुरी करणारा हा समाज, महाराष्ट्रभर फिरणारा हा समाज ह्या निमित्ताने जिंतूरला एकत्र येतो आणि इथे काहीतरी समाजाचा विचार करतो, ही फार मोठी गोष्ट आहे. खरं तर असंच जागृतपणे जर समाजाचं कार्य सुरू राहिलं तर निश्चितपणे हा समाज आपल्या सामाजिकतेमध्ये, आपल्या सगळ्या यांच्या समाजाच्या सगळ्या आर्थिक उन्नतीमध्ये, शैक्षणिक उन्नतीमध्ये हा समाज पुढे जाईल आणि त्याच्यासाठी भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य ही सदैव यांच्यासोबत राहील असं मी यावेळेस जाहीर करतो. ह्या सगळ्या समाज बांधवाचे मनपूर्वक मी अ, अभिनंदन करतो आणि असं वेळोवेळी अनेक संकटांच्या वेळी, अनेक जिथं काही अ, अडचणी निर्माण झाल्या, जिथं काही पोलिसांचे अ, काही प्रश्न निर्माण केले, समाजाविषयी ज्या काही अन्याय अत्याचाराच्या गोष्टी असतील त्याच्यासाठी आपण सगळे एकत्र मिळून हा सगळा समाजाच्या एकतेचा, ए- समाजाच्या सुरक्षिततेचा आपण लढा इथून सुरू करू असं मी यावेळेस सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.